निपाणी एपीएमसी येथे आमदार जोल्ले यांच्या हस्ते रस्ता कामाचा शुभारंभ, सत्त्याण्णव लाख पंचवीस हजार रुपयांचा निधी मंजूर. निपाणीतील एपीएमसी ही ऐतिहासिक एपीएमसी म्हणून ओळखली जाते. पूर्वी निपाणीमध्ये गुळाचा व्यापार, मिरचीचा व्यापार आणि तंबाखूचा व्यापार मोठ्या प्रमाणात होत असल्याने निपाणी ही प्रसिद्ध बाजारपेठ म्हणून ओळखली जात होती. पण मध्यंतराच्या कालखंडामध्ये या एपीएमसीमध्ये व्यापार मंदावला कारणाने या एपीएमसी आवारामध्ये दुर्लक्ष झाले. पण आजही येथे उत्तम पद्धतीचे गोडाऊन असून भाडेतत्वावर देऊन कामकाज चालू आहे. या भागामध्ये रस्ता हा खराब असल्याने सत्त्याण्णव लाख पंचवीस हजार रुपयांचा निधी उपलब्ध करून देऊन दोनशे ऐंशी मीटर डांबरीकरण रस्ता होणार असून रस्त्याच्या दोन्ही बाजूला गटारी होणार असल्याची माहिती आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी दिली. त्या निपाणी येथे एपीएमसी येथे रस्ता कामाचा शुभारंभ करून माध्यमांना माहिती देताना बोलत होत्या. प्रारंभी उपस्थित महिलांच्या हस्ते पूजन करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ फोडण्यात आले. यानंतर या रस्ता कामाचा शुभारंभ आमदार जोल्ले यांच्या हस्ते टिकाव मारून करण्यात आला. पुढे बोलताना सौ जोल्ले म्हणाल्या, हा रस्ता निर्माण झाल्याने निपाणीच्या एपीएमसीच्या सौंदर्यामध्ये अधिकच भर पडणार असून दळणवळणासाठी अनुकूल होणार आहे. हा रस्ता अतिशय उत्तम आणि दर्जेदार पद्धतीने होणार, याचा फायदा एपीएमसी बाजारपेठेला होणार असल्याचे सांगितले.
खूप म्हणजे ऐतिहासिक एक एपीएमसी म्हणून आपण ओळखलं जातो, कारण पूर्वी ज्या वेळेला आपल्याला निपाणीमध्ये गुळाचा व्यापार, त्याच पद्धतीनं मिरचीचा व्यापार आणि तंबाखू व्यापार ज्या वेळेला ते व्यापार होत होतं त्यावेळेला निपाणी हे खूप प्रसिद्ध एपीएमसी म्हणून ओळखलं जात होतं. नंतर कालांतरामध्ये आपल्या गुळाचा असू दे, मिरचीचा असू दे, व्यापार थोडंसं इकडं तिकडं गेल्यानंतर आज देखील एपीएमसीमध्ये गोडाऊन्स आहेत आणि गोडाऊनच्या माध्यमातून आणि अजूनही आपल्या काहीतरी विकास करायचा अशा आपण इथं प्रयत्न करायला लागलोय. आणि आज ninety seven point twenty five lakh एवढ्या अमाऊंटचं आज इथं एपीएमसीच्या आत इकडं एपीएमसी दुर्लक्ष अवस्थेमध्ये होतं, तर तिथं आपण डेव्हलपमेंट केलं तर अनेक गोडाऊन्स आहेत, इथं भाड्यानं गोडाऊन आहेत, अजूनही तिथं आणि काहीतरी गोडाऊनचं काहीतरी लाभ घेण्यासाठी अजून आपण वेगवेगळ्या प्रोग्राम्स करायचा एक विचार ठेवलेला आहे. परंतु इथं रस्त्याचं खूप त्रासदायक होतं, म्हणून एवढं ninety seven point twenty five लॅकचं आज रस्ता रस्त्याचं कामकाज आज इथं उद्घाटन केलेलं आहे. दोनशे ऐंशी मीटरचा रस्ता हे डांबरीकरण होणार आहे आणि दोन्ही बाजूला देखील ते गटरीचं व्यवस्था देखील इथं आपण इथं करणार आहे. तर आज हे उद्घाटन झालेलं आहे. चांगल्या पद्धतीनं इथं कामकाज देखील चालू करणार आहेत आणि ते कामकाज इथं रस्त्याचं अजूनही ए पी एम सीमध्ये एक छान असं इथं देखील परिसर व्हावा ह्या दृष्टिकोनातून हे देखील करायला सुरुवात केलेली आहे. आणि हे करत असताना आज इथं ए पी एम सीमध्ये आज तुम्हाला नंतर एक मी प्रेस मीट घेतो, तर आज एक माहिती म्हणून ए पी एम सीमध्ये देखील आपण पाच एकर जागा आमच्या निपाणी तालुक्याचं मिनी विधानसौधासाठी आपण प्रपोजल दिलं होतं. त्याच्यामध्ये दोन एकर जागा आपल्याला ऑलरेडी आज मंजूर झालेला आहे आणि अजूनही तीन एकर जागा आपण मंजूर करून घेऊन ते इथं मिनी विधानसौधाचं देखील आपण प्रपोजल आता सुरुवात काय ते प्लॅन आज करायला लागले आणि दोन एकर जागा देखील आता सब रजिस्टरकडं हे करून आपल्या हँडओव्हर तालुका पंचायतीला आपण करणार आहे. तर अशा पद्धतीनं हे ए पी एम सीचं जे आमचं प्रसिद्ध ए पी एम सी म्हणून ओळखलं जात होतं, इथं आता वेगवेगळ्या एका कारणामुळं, वेगवेगळ्या उद्देशामुळं आज इथं परत आणि ए पी एम सीचं ह्या परिसर खूप आणि सुंदर करण्याचा एक प्रयत्न आपण चालू केलेला आहे आणि आज हे उद्घाटन देखील केलेलं आहे. धन्यवाद.
यावेळी निपाणी नगराध्यक्षा सोनल कोटडिया, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, नगरसेवक जयवंत भाटले, राजू गुंदेशा, कावेरी मिरजे, गीता पाटील, सुनील पाटील, राजेश कोटडिया, सुनील पाटील, सागर मिरजे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.